रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी Sangita Kale. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, मी आहे ना 3 केळी घेतलेत. आता आपण ह्या केळीपासनं काय बनवायचं, भरपूर प्रकार होतात ह्या केळीपासनं. चला मग लागूया करायला आणि मग तुम्हाला सांगते की मी काय बनवलं आहे ते. हे बघा, आता आपल्याला ह्या केळीची आहे ना पूर्ण ही साल काढून घ्यायची. तिला आपण अशी कट करून घेऊया बघा. आणि ती हाताने बी निघते किंवा सुरीने अशी काढून घ्यायची पूर्ण. हे बघा मैत्रिणींनो, मी याची पूर्ण अशी साल काढून घेतलेली आहे. आणि ही घरचीच केळी आहे बघा, खूप मोठी मोठी केळी आहे. अशी पूर्ण साल काढून घेतलेली आहे. आता आपण त्याचे चिप्स बनवूया, बनाना चिप्स. मी ह्या एका केळीचे असे 2 तुकडे करते आणि सुरीनेच हे करणार आहे बघा, पातळ पातळ स्लाइस पाडणार आहे. हे बघा, आता आपण आहे ना सुरीने असे कट करून घेऊया, एकदम पातळ पाडायचे. आणि बनाना चिप्स ही कशी आहे सगळ्यांनाच खूप आवडते. ती लई बी नाही पातळ ठेवायची, थोडी जाड बी ठेवायची, म्हणजे खायला अगदी छान लागते. असे मस्त स्लाइस पाडायचे त्याचे. हे बघा, असे कुरकुरीत होतात. हे बघा किती छान पडलेत का नाही. आता आपण हे पूर्ण हे बघा किती छान त्याचे स्लाइस पडलेत, अगदी आपल्याला हवे असेच. आता आपण याला तळून घेऊया. हे बघा, तेल आपल्याला तापलेलं आहे आणि मंद याच्यावरच आपल्याला त्याला हे करायचं आहे. आता मी जेवढे बसतील तेवढे याच्यात टाकून घेते.
बनाना चिप्स कसे प्रत्येकालाच आवडतात आणि छोट्या पोरांना तर एवढे आवडतात ना, खूप आवडतात आणि खूप पौष्टिक असतात हे. आता आपण हे छान मंद गॅसवर आपल्याला हे करायचे बघा. आता आपण बघूया का, पलटी मारून घेते मी. हो का, किती छान व्हायला लागल्यात. त्याला अगदी ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. हे बघा, आता आपली चिप्स तयार झालेली आहे. हो का, पूर्ण असा ब्राऊन कलर आला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेली आहे. अशी कुरकुरीत झाली की मग तिला काढायची. तर संपूर्ण आपली चिप्स बनून तयार झालेली आहे. अगदी मैत्रिणींनो, हे पोरांना खायला खूप छान आहे, लहान पोरांना, आणि ते बी पौष्टिक आहे बघा. आणि तुम्ही बी एकदा करून बघा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि कशी वाटते तुम्हाला ही बनाना चिप्सची रेसिपी माझी, नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आपण ही पूर्ण अशी काढून घेऊया. हे बघा, आता आपण याच्यावर ना मीठ टाकून घेऊया. अगदी थोडंसं मीठ टाकते मी. बघा किती कुरकुरीत अगदी छान वाजते ना. आणि याच्यावर थोडासा आपला थोडासा किंचित मसाला टाकायचा. आणि समजा एखाद्याला आवडतो किंवा नाही आवडत, छोटी पोरं खात असेल तर त्यांना तिखट लागन, मग त्यांच्यासाठी नाही टाकायचं, फक्त मीठ टाकायचं.
आणि अशी पूर्ण मिक्स करून घ्यायची बघा. मी जास्त नाही टाकलं आहे तिखट, कारण की माझी नातवंड बी छोटी छोटी आहे ना, त्यांना बी असं तिखट जास्त आवडत नाही. कशी झाली आपली बनाना चिप्स नक्कीच मला सांगा मैत्रिणींनो. चला मग उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.